नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आहे सध्याला वेळापूर या गावामध्ये आणि पाहू शकता हा हायवे आहे, हा पंढरपूर रोड आहे आणि हा अकलूज पुणे जेजुरी हा असा हायवे रोड आहे. आणि या हायवेच्या कडेलाच वेळापूर या गावी 13व्या शतकातील मंदिर आहे, ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. असं म्हणलं जातं इथे काही रहस्यमय गोष्टीसुद्धा घडलेल्या आहेत. पण प्रथम मंदिराच्या बाहेरून एक फेरी मारून पाहूयात 13व्या शतकातील मंदिर कसं आहे. पाहू शकता पूर्ण असा दगडी कट्टासुद्धा असा पडझडती झालेला आहे आणि हे 13व्या शतकातील खंडेरायाचं मंदिर आहे असं म्हटलं जात आहे. आपण पाठीमागच्या साईडला जाऊया आणि तिथून सुरुवात करूया. हे पहा, इथे सुद्धा दगडी मंदिर आहेत, खूप जुने आहेत आणि त्या काळातील हा प्रवेशद्वार आहे. पाहू शकता हा प्रवेशद्वार आहे आणि हे मंदिर आहे 13व्या शतकातील. परंतु या मंदिरापाशी पाहू शकता तुम्ही किती घाण आहे. खरं तर असे मंदिर पुरातन जपले पाहिजे, सवरले पाहिजेत आणि या मंदिरापाशी गावकऱ्यांनी थोडंसं लक्ष घातलं पाहिजे. पाहू शकता इथे कचऱ्याचं घाणीचं साम्राज्य आहे. अशा पुरातन मंदिरापाशी असं घाणीचं साम्राज्य थोडंसं खंत वाटत आहे. हे मंदिर आपल्याला पुढच्या पिढीला इतिहास सांगणारं आहे. हे पहा, 13व्या शतकातील हे मंदिर. इथे सुद्धा या मंदिराच्या साईडला असे थोडे थोडे झाडी वाढलेले आहेत, कचरा आहे, घाण आहे. पाहू शकता थोडंसं गावकऱ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. चला तर आपण 13व्या शतकातील मंदिर काय आहे, या मंदिरामध्ये रहस्य जाणून घेऊयात आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दगडी बांधकाम आहे, हे पहा, पाहू शकता 13व्या शतकातील श्री खंडेरायाचं हे मंदिर आपल्या YouTube चॅनलच्या माध्यमातून. हे पहा, सांगितले जातं की या मंदिरामध्ये खंडेरायाचा चमत्कार झाला होता. ते आपण काय आहे ते त्याचा उलगडा करणार आहे. हे पहा, आता सध्याला आपण मंदिराच्या पाठीमागच्या साईडला आहे. पूर्ण असं दगडी मंदिर, हे 13व्या शतकातील मंदिर आहे, खूप जुनं झालेलं आहे. हे पहा, इथं देवांची स्नान केलेलं पाणी इथं येतं, आपण त्याला कल्लोळ पण म्हणतो. पूर्ण असं दगडी बांधकाम आहे. मित्रांनो, मंदिराच्या चारी बाजूला असे दगडी सभा मंडप आहेत. हे पहा, पाहू शकता आपल्या YouTube चॅनलच्या माध्यमातून 13व्या शतकातील मंदिर. पहा, चारी बाजूने असा दगडी सभा मंडप. हे पहा, खूप जुनं मंदिर आहे आणि इथे काही रहस्यमय गोष्टीसुद्धा झालेल्या आहेत. ते खऱ्या आहेत का आपण इथल्या पुजाऱ्यांकडं माहिती घेऊयात. दगडी तुळससुद्धा आहे. हे पहा, तुळशी वृंदावनसुद्धा म्हणतो आपण. आणि 3 दिकमली आहेत. चला प्रथम आपण श्री खंडेरायाचं दर्शन घेऊयात. इथं असा शिवलिंग आहे आणि खंडेरायाची खूप प्राचीन मूर्तीसुद्धा आहे. पाहू शकता असा चारी बाजूनं दगडी सभा मंडपसुद्धा आहे. पाहू शकता ही गणरायाची मूर्ती. प्रथम आपण गणरायाचं दर्शन घेऊयात आणि खंडेरायाचं दर्शन घेऊन हे पहा, हे खंडेरायाचं मंदिर आहे आणि इथे पुजारी काकासुद्धा आहेत, त्यांना आपण थोडंसं बोलूयात. पण प्रथम दर्शन महत्त्वाचं आहे, दर्शन घेऊन येऊया. पहा का हा कासव आहे.
दिसतंय.
हा
तरी म्हणलं मूर्ती कशी काय दिसत?
पाहू शकता आपण श्री खंडेरायाचं दर्शन घेऊयात.
पुढे चला, पुढे चला.
पूर्ण असं जुनं दगडी मंदिर आहे.
इथं पण देव, मूळ देव इथं आहे. म्हाळसा आहे.
पाहू शकता मूळ देव इथं असं म्हणतात.
खंडोबा म्हाळसा आहे. बानू, बानू ही.
खंडोबा म्हाळसा आहे का ती बानू.
हां.
पाहू शकता. पाहू शकता या साईडला सुद्धा अशा दगडी सभा मंडप आहेत. हे मंदिर मानलं जातं की 13व्या शतकातील आहे. खूप जुनं मंदिर आहे आणि श्री खंडेरायांचं मंदिर आहे. आणि हे पुजारी काका ही पालखी आहे का?
हां, ही पालखी आहे. हे पहा. चला आपण पुजारी काकांसंगत थोडंसं बोलूया आणि त्यांना विचारूया काय ते रहस्यमय गोष्टी घडल्या होत्या त्या खऱ्या आहेत का. पुजारी काका, तुम्ही इथं किती वर्षापासून देवाची सेवा करता?
तुम्हाला ते 40 वर्ष आली.
40 वर्ष. थोडं
40 वर्ष सेवा, 40 वर्ष सेवा करते आपण.
40 वर्ष. आम्ही ऐकलं होतं की ह्या मंदिरामध्ये काय रहस्यमय गोष्टी घडलेल्या आहेत, त्या खऱ्या आहेत का?
हां, आहेत की, खरे आहेत की.
काय घडलं होतं असं म्हणजे सांगता?
खंडोबाची चोरी केली होती एका माणसानं, ते नंतर ते खंडोबाने त्याचे दगड केला त्याला. आणि हां, चोरी केली होती.
खंडोबाची चोरी केली होती म्हणजे काय चोरलं होतं?
काय चोर होतं काय आपल्याला माहिती आहे. आता चोरी केली आणि दगड केला तिथं जाग्यावर थांबवला त्या काळात.
म्हणजे त्या काळात मंदिराचे काय असेल ते मौल्यवान वस्तू चोरी केलत्या आणि त्या खंडेरायांनी अडवून त्या चोरांचा दगड केला.
चोरी केली. हां, दगडच केला हाय असा.
तर आहे का अजून बघायला मिळेल का?
हा हा आहे की.
चला आपल्याला दाखवा आणि आपल्या सबस्क्रायबरना सुद्धा दाखवा. चला चला आता आपल्याला पुजारी काका ते चोर दाखवणार आहे आणि खंडेराया सुद्धा दाखवणार आहे. आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून पहिल्यांदाच अशा गोष्टी पाहायला मिळत आहेत.
ही चोर आहे,
तर हे कोण आहे?
चोर आहे.
चोर आहे काय? हा चोर आहे आणि
हा, आणि ही खंडोबा आहे. त्यांनी अडवलेलं आहे त्यांना,
हे खंडेराय आहेत का?
त्यांनी अडवलेलं आहे त्यांना चोराला.
पाहू शकता खंडेरायांनी चोरांना मंदिराच्या बाहेर सुद्धा जाऊन दिलं नाही, वाटतच आतल्या आतच ह्या चारी साईडना असे सभा मंडप आहे आणि असा पूर्ण मंदिराचा घेरा आहे, पाहू शकता.
आदल्या आतच अडवलेलं आहे.
आणि बरोबर त्या चोराला खंडेरायाने हितच अडवलं आणि त्याचा दगड केला.
कॅप्चर केलं.
हे पहा, ह्या साईडला सुद्धा मंदिर आहेत.
ही मूर्ती आहे महादेवाची पिंड आहे.
विठ्ठल पाहू शकता मित्रांनो, हे आहे श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि शिवलिंग सुद्धा आहे. खूप असं प्राचीन मंदिर आहे, 13व्या शतकातील हे मंदिर असं म्हटलं जातं. हे पहा, इथे बाहेर सुद्धा एक नंदी आहे. पाहू शकता मित्रांनो, या तीन डिकमली सुद्धा खूप पुरातन आहेत. पहा, ह्या अशा दगडाचे शिळ म्हणतो आपण त्याला. ह्या शिळातून पूर्ण या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे त्यापूर्वी 13व्या शतकात. सभा मंडप मंदिराच्या चारी बाजून आहे. इथून एंट्री आहे. हा दगडी कासव आहे.
संपूर्ण असं दगडी बांधकाम 13व्या शतकातील आहे. हा चारी बाजूनं सभा मंडप आणि हे मंदिर पाहू शकता. हे मंदिर आणि इथे छोटासा दरवाजा आहे. त्या दरवाजातून त्या काळी पलीकडे एक बारव आहे असं सांगितलं जात आहे आणि या छोट्याशा दरवाजातून त्या बारवमधून पाणी आणून श्री खंडेरायाला स्नान, आपण आंघोळसुद्धा म्हणतो, ते घातले जायचे. ते बारव कुठे आहेत ते बघूया आपण. चला, पाहू शकता अतिशय छोटीशी दरवाजा आहे. हे पहा, हा मंदिराचा संपूर्ण पाठीमागचा साईड आहे आणि ह्या छोट्याशा दरवाजातून मोठमोठ्या घागरीतून श्री खंडेरायाला स्नान घालण्यासाठी असं पाणी आणलं जायचं. आपण आता बारव हुडकणार आहे. पाहू शकता मित्रांनो, हे सध्याचं सुलभ शौचालय आहे आणि ते पण मंदिराच्या शेजारीच आहे. अतिशय थोडंसं दुःख वाटत आहे मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि बारव पाहूया कुठे आहे. मंदिराशेजारीच देवाच्या डाव्या साईडला बारव आहे म्हणून असं सांगण्यात आलं होतं. हा हे पहा, हे बारव, ह्याच बारवमधून श्री खंडेरायाला मोठमोठ्या घागरीतून स्नान करण्यासाठी पाणी आणलं जायचं असं सांगत आहेत. परंतु या बारवमध्ये सुद्धा खूप घाणीचं साम्राज्य आहे. अतिशय मनाला खंत वाटत आहे. हे पहा, संपूर्ण असा दगडी बारव आहे. हा बारव 13व्या शतकातला आहे आणि हा बारव खूप काही इतिहासात सांगून जात आहे की पाहू शकता हे बारव, या बारवमध्ये खूप घाण आहे आणि थोडंसं गावकऱ्यांनी या अशा मौल्यवान वस्तूंचं चांगल्या प्रकारे जतन करावं हीच गावकऱ्यांची विनंती आहे. पाहू शकता हे बारव आणि हे नवीन बांधलेलं सुलभ शौचालय मंदिराच्या शेजारीच आहे. पाहू शकता,
असं चालतंय मग.
पाहू शकता, तुम्हाला तर कसं वाटत आहे पहा. हे ऐतिहासिक बारव 13व्या शतकातील आहे आणि ते हे संडास बाथरूम, सुलभ शौचालय आणि त्याच्या पाठीमागं एक 13व्या शतकातील खंडेरायाचं मंदिर आहे. खरं तर इथे सुलभ शौचालय नाही पाहिजे, पण असो, गावकऱ्यांचा निर्णय असेल, पण असं नाही पाहिजे. 13व्या शतकातील खंडेरायाचं मंदिर, सुप्रसिद्ध मंदिर, खूप काही इतिहास शिकवणारं मंदिर आणि या मंदिराच्या साईडला असं सुलभ शौचालय वगैरे बांधून अतिक्रमण करणं हे खूप चुकीचं आहे. मित्रांनो, असे मंदिरं जतन करा.
पुढच्या भविष्यासाठी हे मंदिर आपल्याला व आपल्या पुढच्या पिढीला खूप काही शिकवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां, अशा पुरातन मंदिरांचं जतन करा आणि सुरक्षित ठेवा, हेच आपल्याला सांगतो. रामकृष्ण हरी.